नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला मग जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. ज्येष्ठ अभिनेते आत्माराम भेंडे यांचे वृद्धापकाळाने पुण्यात निधन झाले आहे. ते त्र्याण्णव वर्षाचे होते. पुण्यातील रत्ना हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. भेंडे हे गेल्या सहा दशकाहून अधिक काळ रंगभूमीवर कार्यरत होते. महाराष्ट्र शासनातर्फे मराठी नाट्य क्षेत्रातील ज्येष्ठ व श्रेष्ठ कलाकारास देण्यात येणाऱ्या रंगभूमी जीवनगौरव पुरस्काराने भेंडे यांना गौरविण्यात आले आहे. सहा दशकाहून अधिक काळ अभिनयाच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या आत्माराम भेंडे यांनी इंडियन नॅशनल थिएटरमधून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता अशी तिन्ही भूमिका सांभाळताना त्यांनी हिंदी, इंग्रजी भूमिकांवरही कामाचा ठसा उमटवला आहे. झोपी गेलेला जागा झाला, तरुण तुर्क म्हातारे अर्क, पिलूचं लग्न, दिनूच्या सासूबाई राधाबाई, पळा पळा कोण पुढे पळा, तुझं आहे तुजपाशी, मन पाखरू पाखरू, प्रीती परी तुझ परी अशी त्यांची अनेक नाटके गाजली होती. दूरदर्शनवरही मालिकांना त्यांनी चांगले काम केले होते. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाल्याने कलासृष्टीवर हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनेलकडून भेंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.